शारीरिक व्यंग. व्यंगत्वामध्ये डोक्यापासून पायापर्यंतच्या शरीराच्या सर्व अवयवांचा संबंध येतो. त्यामुळे सर्व ग्रहांचा संबंध कुंडलीतील स्थानाप्रमाणे ग्रहकारकत्वानुसार लग्नेश, तृतीयेश, पंचमेश, लाभेश, द्वितीयेश, सप्तमेश याचे त्रिकस्थानाशी होणारे अशुभ योग व्यंगत्व देणारे असतात. तसेच या स्थानी असणाऱ्या राशीतील अशुभ क्रूर नक्षत्रातील ग्रह विशेष परिणाम दर्शविणारे असतात. लग्नबिंदू अशुभ नक्षत्रात असून लग्नभावात केतू असता शरीरात कोणत्याही अवयवात व्यंग असते. लग्नबिंदू दूषित असून लग्नभावात दोन किंवा अधिक ग्रह असून त्रिकस्थानात हर्षल, नेपच्यून, प्लुटो सारखे ग्रह असतील. मेष रास दूषित असेल व मेषेत बुध असता रिकेट्स, पोलिओ होतो. सप्तमात हर्षल, नेपच्यून, राहू, केतू, रवी, मंगळ असता राशी नक्षत्रानुसार पाठीच्या मणक्याचे आजार होतात. पापग्रहामधील मुख्य ग्रह राहू केतू याचा मंगळ, शनी, हर्षल यांच्याबरोबर त्रिकस्थानाच्या अधिपतींशी होणारा योग व्यंग देणारा असतो. 6, 8, 12 ही त्रिकस्थानं आहेत. याचे अधिपती पापग्रहांच्या योगात असतील तर अशुभ नक्षत्रात शारीरिक व्यंग होतात. सप्तम स्थानाचा शरीराच्या पृष्ठभागावर अंमल असतो. मज्जारज्जूवर बुधाची सत्ता असते. सप्तम स्थान, सप्तमेश व कारक बुध दूषित असतील तर कमरेखालील भाग अपंगत्व येते. लाभातील वायुतत्वाची रास पायाचे आजार देणारी असून लाभेश दूषित असेल तर पायाचे आजार होतात. कुंडलीत ज्या भावात भावेशावर किंवा राशीवर 2 ते 3 कुयोग असतात त्यावेळी त्या भावाच्या किंवा राशीच्या संबंधित दोष दिसून येतात. षष्ठात राहू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो, शनी, मंगळ हे पापग्रह असतील, असाध्य असे शारीरिक व्यंग असतील, त्या स्थानातील राशीग्रह पापग्रह दृष्ट असतील तर राशीनुसार ग्रहांची व्याधी निर्माण होते. लग्न, तृतीय, पंचम या स्थानाचा भावेश द्वितीय, अष्टम व द्वादश स्थानाशी अशुभ संबंधित असतील तर जातक संपूर्ण विकलांग असण्याची शक्यता असते. लग्नेश शुष्क राशीत किंवा नवमांश लग्न हे शुष्क ग्रहांच्या राशीत व अशुभ ग्रह लग्नी असतील कृशांग योग होतो. यामुळे शरीरावर होणाऱ्या परिणामामुळे शारीरिक व्यंगत्व येण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ मुडदूस, पोलिओ असे आजार होय.